ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळीमध्ये मोफत गॅस किटचे वितरण. कोगनोळी येथील वॉर्ड नंबर एक मधील ग्रामपंचायत सदस्य सुनील शामराव माने, सौ विद्याताई पटकर यांच्या विशेष प्रयत्नातून व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे बारा लाभार्थ्यांना मोफत गॅस किटचं वितरण करण्यात आलं.
वॉर्ड नंबर एक मधील योग्य लाभार्थ्यांची निवड यावेळी सुनील माने यांनी केलेली होती. या सर्वांना मोफत गॅस किट मिळाल्यामुळे सर्व लाभार्थ्यांच्याकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमास प्रकाश पवार, तौशिफ मुल्ला, मुकेश नवाळे, राजू माने, संजय माने, दिनकर माने, सचिन बेरड, उदय मगदूम यांच्यासह वॉर्ड नंबर एक मधील लाभार्थी ग्रामस्थ उपस्थित होते. योग्य लाभार्थ्यांना वेळेत गॅस किट उपलब्ध करून देण्यासाठी अंबिका गॅस एजन्सीचे योगदान लाभले. महानकार्य न्यूजसाठी राज कोळेकर, कोगनोळी.